केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना काश्मीरचं नाव बदलण्यासंदर्भात एक सूचक विधान केलं. खरोखरच सरकारनं असा काही निर्णय घेतला तर तो जम्मू काश्मीरमधील अनुच्छेद 370 हटवल्याच्या निर्णयापेक्षा मोठा आणि ऐतिहासिक असा निर्णय ठरेल, अशी सुद्धा चर्चा आता वर्तवली जाते. बघूया.
1947 मध्ये उपखंडाच्या फाळणीपासून भारत, पाकिस्तान आणि चीन यांच्यातील वादाचा विषय ठरलाय. त्यातला एक मुख्य कारण म्हणजे kashmir. याच अशांत काश्मीरमध्ये होणारा हिंसाचार थांबवणे प्रत्येक सत्ताधारी पक्षासाठी एक मोठं आव्हान असतं. याआधी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी पाकव्याप्त kashmir भारताचाच भाग आहे आणि आम्ही तो लवकरच घेऊ असा विश्वास व्यक्त केला होता. मात्र काश्मीरबद्दलच्या amit शहांच्या एका वक्तव्याने सर्वत्र चर्चांना उधाण आलंय. ते वक्तव्य म्हणजे काश्मीरच्या नामांतराचं.
हम सब जानते हैं kashmir को कश्यप की भूमि का भी नाम से जाना जाता है। शायद हो सकता है कि इनके नाम से ही kashmir का नाम पड़ा होगा।
सातत्य और समबद्धता का ऐतिहासिक वृत्तांत या पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी बोलताना amit shah यांनी काश्मीरचं नाव बदललं जाण्याची शक्यता वर्तवली. काश्मीरला ऋषी कश्यपच्या नावावर ठेवता येईल असं मोठं वक्तव्य amit शहांनी केलंय. याची नेमकी काय कारणं सांगितली जातात पाहूयात. शंकराचार्य, सिल्क रूट आणि हेमिश मठ याच्यावरून हे सिद्ध होतं की भारतीय संस्कृतीचा पाया हा काश्मीरमध्येच घालण्यात आला. इथे सुफी आणि बौद्ध संस्कृती देखील खूप चांगल्या पद्धतीने रुजली गेली. राजतरंगिणी आणि नीलमण पुराणातील आख्यानानुसार kashmir हे एक मोठं सरोवर होतं. कश्यप ऋषींनी त्यातील पाणी उपसून तयार केलेले निवासस्थान म्हणजे kashmir असंही सांगितलं जातं. काश्मीरला कश्यप ऋषीच्या नावाने ओळखलं जायचं, त्यावरूनच kashmir हे नाव पडलं असावं. काश्मीरला कश्यप भूमी म्हणून ओळखलं जातं असं amit shah म्हणाले आणि त्या क्षणापासून हे kashyap rishi नेमके कोण होते याची चर्चा सुरू झाली. ऋषी कश्यप आहेत तरी कोण? ऋषी कश्यप हे ब्रह्मदेवतेचे मानसपुत्र मरीचीचे पुत्र होते. kashyap rishi कश्यप संहिता, स्मृती ग्रंथ इत्यादी ग्रंथाचे रचनाकार म्हणूनही ओळखले जायचे. प्राचीन ग्रंथामध्ये आढळणाऱ्या संदर्भानुसार कश्यप ऋषींनी काश्मीरमध्येच ध्यानधारणा केली होती. त्यामुळेच काश्मीरचं नाव त्यांच्या नावावरूनच मिळालं असावं असाही कयास काही मंडळी लावतात. काश्मीरच्या पहिल्या राजाचं नावही महर्षी कश्यप असंच होतं. हा तोच काळ होता जेव्हा इथं कश्यप समाज वावरत होता.
kashmir हमेशा से अनेक मतों को संभालने वाला एक उदार चरित प्रदेश रहा, चाहे शैव मत हो, चाहे बौद्ध मत हो, चाहे सूफी मत हो, ये सबको अपने अपने क्षेत्र में विकास करने का अवसर kashmir की भूमि पर ही पड़ा। हम सब जानते हैं kashmir को कश्यप की भूमि का भी नाम से जाना जाता है। शायद हो सकता है कि इनके नाम से ही kashmir का नाम पड़ा होगा।
kashmir नामांतराच्या मुद्द्यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी मात्र आपली भूमिका गुलदस्त्यातच ठेवली आहे. उमर अब्दुल्ला यांच्याशी चर्चा केल्यावर यावर बोलता येईल असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी उत्तर देणं टाळलंय. यावरती उमर अब्दुल्ला यांनी बोलताना असा काही विषय नाही, हा फक्त माध्यमातलाच विषय आहे असं म्हणत या मुद्द्यावरती उडवाउडवीची उत्तर दिले.
आता तो प्रश्न मुख्यमंत्री येणार आहेत, त्यांना विचारा. नाही नाही, त्यांनी जा विचारलं. नाही नाही, आता ते काय प्रस्ताव आहे ते तर ऐकूया. ते एका भाषणात बोललेत, त्याचा प्रस्ताव येतील, उमर अब्दुल्लाजींशी बोलतील, ते मुख्यमंत्री आहेत तिथले. मग नक्की काय आलंय ते आल्याशिवाय मला वाटत नाही अशा कुठल्याही सेन्सिटिव्ह विषयावर आमच्यासारख्या लोकांनी काय बोलावं.
ऐसी कोई बात नहीं है ना. ये पता नहीं किसी एक चैनल वाले ने या किसी एक अखबार वाले ने चलाया था, लेकिन उन्हें फिर उसको दुरुस्त किया. ऐसी तो कोई बात आई नहीं है. और वैसे भी बिना जम्मू kashmir की हुकूमत की इजाज़त लिए ये हो भी नहीं सकता.
शासकांची मर्जी राखण्यासाठी लिहिण्यात आलेल्या इतिहासापासून मुक्त होण्याची वेळ आता आली आहे असं म्हणत तथ्य आणि प्रत्यक्ष साक्षीदाराच्या आधारे भारताचा इतिहास जगापुढे आणण्याची वेळ आली या वक्तव्यावर त्यांनी जोर दिला. शाह यांनी संबोधनपर भाषणात अनेक गोष्टी अधोरेखित केल्या असल्या तरीही काश्मीरच्या नामांतराचाच मुद्दा राजकीय वर्तुळातही चर्चेचा विषय ठरलाय. Karansinh Pawar, Pudhari news, Mumbai.